तसे थंड वातावरण बहुतांश भारतीय प्रदेशात नसतेच. अपवाद उत्तर भारतातील हिमाचल प्रदेशाच्या हिमालय पर्वताजवळचा भाग. प्रायः वर्षभर भारतातील तापमान हे तीस ते चाळीस डिग्री अंश या दरम्यान असते. त्यामुळे युरोपियन, अमेरिकन, ऑस्ट्रेलियन माणसांप्रमाणे मद्य, सिगारेट, थ्री पीस सूट असे थंडी निवारण करणारे उपाय येथे तितकेसे आवश्यक नाहीत. तरीही आपल्या मराठी माणसांच्या लग्नामध्ये three piece suit, socks, boot घालून भर मार्च एप्रिलच्या विवाहाच्या मुहूर्ताच्या वेळी लाजाहोम करण्यासाठी अग्निसमोर बसलेले लोक पाहिले की मला खूप हसायला येतं. असो, युरोपियन, अमेरिकन माणसांच्या शिस्त, उद्योगप्रियता, देशप्रेम, शास्त्रनिष्ठा, बुद्धिमत्ता या सद्गुणांचे अनुकरण आपण भारतीयांनी करणे आवश्यक असताना फक्त त्यांच्याकडील मद्य, सिगारेट अशा त्यांच्यासाठी आवश्यक परंतु आपल्याकडे मात्र दुर्गुणच ठरणाऱ्या सवयींचं अंधानुकरण करणे हे अत्यंत घातक आणि निंदनीय आहे.